अमर, आईला पैशाची गरज काय आहे? त्यांची तर प्रत्येक गरज आपण पूर्ण करतो ना? मग आपण त्यांना अनावश्यक पैसे का द्यायचे? दीप्ती, तुझ्या सर्व गरजा तर मी पूर्ण करतो ना, तरी मग तू माझ्याकडून दर महिन्याला पैसे घेतेस? तुलाही आईसारखी काय गरज आहे ग? अमरने दीप्तीच्या प्रश्नाचं असं उत्तर दिलं की ती रागाने त्यावर बोलली, अच्छा, तर अमर आता माझ्या आणि आईच्या समानतेचा मुद्दा आहे तर? माझ्याकडे हजारो खर्च आणि गरजा आहेत, पण आई कुठे खर्च करणार या वयात? आईला कशाची गरज आहे? मग त्यांना कशाला द्यायचं? हां, तू अगदी बरोबर बोलत आहे. माणूस म्हातारा झाला की त्याच्या गरजा, इच्छा, छंद आणि बाकी सर्व काही नाहीसे होते. त्याला कशाचीही गरज नसते. आणि तू एक गोष्ट अगदी बरोबर बोललीस, तू आणि माझी आई अजिबात समान नाही, कारण माझी आई तुझ्यासारखी स्वार्थी नाही. तुला माहीत आहे, आपलं लग्न झाल्यावर माझ्या आईची इच्छा असती तर ती मला तुला पैसे देण्यापासून रोखू शकली असती, पण आईनेच मला फोन करून सांगितले, अमर, तू माझ्या सुनेची चांगली काळजी घेतोस हे मला माहीत आहे, पण तिला दर महिन्याला काही पैसे वेगळे देत जा. ती ठरवेल ते खर्च करायचे की जमा करायचे, हा तिचा निर्णय असेल. मी माझ्या आयुष्यात आर्थिक संकटाचा सामना केला आहे, पण आता माझ्या सुनेने हे सगळं सहन करावं असं मला अजिबात वाटत नाही. त्यावेळीही ती फक्त तुझ्यासाठीच म्हणाली होती, स्वतःसाठी नाही बरं. पण एके दिवशी असेच बसले असताना मी विचार केला आणि माझ्या मनात असे आले की मी आईला खर्चासाठी पैसे देत नाही आणि तिने कधी मागितलेही नाही. पण तिने एक गोष्ट सांगितली की तिच्या आयुष्यात तिला खूप आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. घरात सर्व काही होते, पण तिच्या हातात कधीच पैसे नव्हते, कारण तिला खर्चासाठी पैसे देणे हे कोणाला आवश्यकच वाटले नाही. तिच्या आईवडिलांच्या घरून जे काही अधूनमधून मिळायचे तेही तिच्याकडून घेऊन खर्च करायचे. म्हणूनच मी विचार केला आहे की मी माझ्या आईला तिच्या खर्चासाठी पैसे देत जाईल, जेणेकरून तिच्याकडे पैसे असतील तर ती तिच्या मुलींना तिच्या इच्छेनुसार काहीही देऊ शकेल. त्याच्यासाठी तिला कोणाला काही सांगण्याची किंवा विचारण्याचीही गरज पडणार नाही. हे बोलता बोलता अमरने दीप्तीकडे तिरकसपणे पाहिले. अमर, तू आता माझ्याकडे असा का बघतोस? मी नकार दिला होता, पण अजून काही बोलली नाही. बरं झालं अजून काही बोलली नाही. ती माझी आई आहे. तिने खूप त्रास सहन करून मला वाढवले आहे. हे वेगळं सांगायची गरज नाही. ती कधीच काही बोलत नाही, तक्रार करत नाही, पण काहीही न बोलता तिच्या गरजा समजून घेणे हे माझे तिच्याप्रती कर्तव्य आहे. असे म्हणत अमर आईच्या खोलीत गेला. आई देवपूजेत मग्न असल्याचे पाहून तो तिथेच बसला आणि तिची पूजा संपण्याची वाट पाहू लागला. जेव्हा त्याची आई जानकीजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की त्यांचा मुलगा त्यांच्यासमोर बसलेला आहे आणि आईकडे पाहत आहे. बेटा, काय झालं? काही काम होतं का? काही काम नव्हते गं आई, मी आत्ताच आलो इथे. आई, हे थोडे पैसे घे आणि आजपासून मी तुला दर महिन्याला चार हजार रुपये देईल.
वेडा झालास का रे? तू माझ्या सगळ्या गरजा पूर्ण करतोस, तेव्हा या पैशाची काय गरज आहे मला? माझं सगळं आयुष्य निघून गेलं, आता काय करायचं? मला फक्त माझ्या मुलांनी आनंदी राहावं असे वाटते आणि मला दुसरे काहीही नको आहे. आई, तुझ्या मुलाच्या सुखासाठी तरी ठेव, मला खूप आनंद होईल ग. असे म्हणत अमरने पैसे आईच्या मुठीत ठेवले आणि आईने ते पैसे घेतले आणि आपल्या देवाला अर्पण केले आणि म्हणाली, प्रभू, जगातील प्रत्येक आईला माझ्या मुलासारखा मुलगा दे, त्याच्याकडे कोणाची वाईट नजर नको जाऊ देऊ. दीप्तीही तिथे उभी राहून आई आणि मुलाचे प्रेमळ संवाद ऐकत होती. त्यांचे परस्पर प्रेम आणि विश्वास पाहून तिला खूप आनंद झाला. तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि आता तिला आपण जे बोललो त्याचा पश्चाताप होत होता की आपण असे का बोललो. आईने दीप्तीला इशारा करून हाक मारली आणि डोक्यावर हात ठेवत म्हणाली, बेटा, जेव्हा तिची मुलं कमवायला लागतात, आईच्या गरजा काहीही न बोलता समजून घेऊ लागतात आणि जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडतात, तेव्हा आईला खूप छान वाटतं. हे सगळं सुद्धा नशिबाने मिळते बरं. माझा मुलगा त्याच्या आईची जबाबदारी आनंदाने उचलतो आणि बघा, भविष्यात तुमचीही मुलं वडिलांना पाहून त्यांची जबाबदारी आनंदाने पार पाडतील. मुलं मोठ्यांना पाहून शिकतात, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांकडून जे काही हवे आहे ते आधी स्वतःच्या आचरणात आणा आणि मगच मुलांकडून अपेक्षा करा. सासूने अतिशय प्रेमाने सुनेला तिच्या भावी परिस्थितीची माहिती दिली. काही महिन्यांनी जानकीच्या थोरल्या मुलीच्या मुलीचे लग्न होणार होते. हे कुटुंबातील पहिले लग्न होते. करोनाच्या काळात सर्वांचे व्यवसाय बंद पडले होते, त्यामुळे अमरचा व्यवसाय यातून कसा सुटणार? घरी लग्न आणि हातात पैसे नाही असाच विचार करत तो सतत फिरत असे, पण आईसमोर परिस्थिती दर्शवू शकला नाही. पण मुलांचे दुःख आईच्या नजरेतून कसे सुटणार? तिने कपाट उघडून पैसे काढले, अमरच्या समोर ठेवले आणि म्हणाली, आज तू दिलेले पैसे किती उपयोगी पडतात ते बघ. पन्नास हजार आहेत. खर्च केल्यावर जे काही शिल्लक आहे ते मला परत कर. जानकीजी हसत म्हणाल्या, आई, तुमच्याकडे इतके पैसे आहेत? श्रुती आश्चर्याने म्हणाली, हो, ज्याचा मुलगा दर महिन्याला खर्चाला पैसे देतो त्या आईचे हात रिकामे कसे राहतील? तू बरोबर बोललीस सुनबाई, मला पैशांची गरज नाही, पण कधी गरज पडल्यास मी हे पैसे जमा करत राहिले आणि बघा, आज गरज असताना ते कामी आले की नाही. खरंच आई, आज तू माझा प्रश्न सोडवला आहेस. श्रुती, आईकडून शिक, खूप उपयोगी पडेल तुला. मी पैसे देत होतो, पण तिने ते खर्च करण्याऐवजी वाचवले. माझ्या आईसारखा कोणी नाही, असे म्हणत त्याने आईला मिठी मारली. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.